नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देत आहोत, या माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून महिलांसाठी आपण एक सुवर्ण संधी घेऊन आलेलो आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला एक अगदी कमीत कमी इन्व्हेस्टमेंटपासून आपल्याकडे गृहउद्योग आहे आपल्या माऊली गृहउद्योगमध्ये. तर एक 2500 रुपये भरून सुद्धा तुम्ही गृहउद्योग या आपल्या माऊली गृहउद्योगामध्ये करू शकतात. त्याच्यातही आपण मालाची तुमच्यासोबत देवाणघेवाण वगैरे करणार आहोत. आजपर्यंत भरपूर महिला म्हणजे आज प्रत्येक जिल्ह्यात, महाराष्ट्रात, महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही आपला हा माऊली गृहउद्योग म्हणजे गेलेला आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक ग्रामीण भागातून आणि तालुक्यातून महिला आपल्या माऊली गृहउद्योगमध्ये काम करतायत. तर आपल्या माऊली गृहउद्योगातून आपण हाताने वात तयार करण्याचं काम, पुन्हा मशीन पण आहेत आपल्याकडं, फुलवातीची मशीन पण आहे आणि सेमी ऑटोमॅटिक समयवातीची मशीन पण आहे. आणि ही जी आहे तर ही फुली ऑटोमॅटिक समयवात मशीन आहे. तर याच्यावर ह्यासुद्धा भरपूर महिलांनी याच्यावर म्हणजे ह्या मशीन घेऊन घरी बसून काम सुरू केलेलं आहे. तर असंच एक परळीच्या ताईंनी आपल्याकडून मशीन घेतली होती, तर त्यांचा आज मी तुम्हाला माल दाखवत आहे बघा. तर हा जो आहे तर तो हा पूर्ण माल जो आहे तो 25 किलोचा माल ताईंनी आपल्याला हा करून पाठवलेला आहे. अगदी पॅकिंग करून वगैरे त्यांनी आपल्याला पाठवलेला आहे. तर हे बघा, हे असं जे कॅरी बॅग स्टिकर हे वगैरे असतं हे आपण आपल्याकडून देतो. त्याच्यासोबतच आपण पॅकिंगचं मशीनही आपण महिलांना देतो, पॅकिंग करण्यासाठी सोपं जावं म्हणून. तर हे असं ताईंनी आपल्याला हे पॅकिंग करून पाठवलेले आहे. ताईंनी आपल्याला पट्ट्या पाठवल्या होत्या, हे नंतर आपण केलेले समजा. आणि हे आहे, हे जे आहे हे आपलं याच्यामध्ये 25 वातींची पॅकिंग असते आणि ही जी आहे तर याच्यामध्ये आपली 75 वातीची क्वांटिटी असते. आपल्याला जसे जसे ऑर्डर समोरून मिळतात, व्यापाऱ्यांकडून जसे ऑर्डर आपल्याला येतात, कधी कधी आपल्याला सुट्या वातींची पण ऑर्डर असते, कधी कधी पॅकिंगची असते, तशा तशा पद्धतीत आपण आपल्या कस्टमरांना काम देत असतो. तर ज्या ज्या महिलांना आपल्या माऊली गृहउद्योगातून काम घ्यायचं आहे तर त्यांनी खरंच आहे आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा कॉन्टॅक्ट करून तुम्ही आमच्याशी संपर्क साधून आपल्या या गृहउद्योगामध्ये जॉईन होऊ शकतात. तर महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिलेली साथ हाच माऊली गृहउद्योगाचा दास. धन्यवाद. ओके.